Hello friends, welcome back to my YouTube channel. Me Chinmayi Kaira. माझ्या शाळेत आज टुरिझम डे साजरा केला होता, तर तेव्हा मी महाराष्ट्राला रिप्रेझेंट केले होतं. तर ते मी कसं रिप्रेझेंट केलं होतं महाराष्ट्राला, ते तुम्हाला मी दाखवायसाठी आज मी माझ्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ टाकणार आहे. नमस्कार मुख्याध्यापिका, वर्ग शिक्षिका, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय बालमित्रांनो, मी चिन्मयी इयत्ता पहिलीमधली विद्यार्थिनी आहे. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा या शब्दांनी वर्णन केलेल्या आपल्या गौरवशाली महाराष्ट्राविषयी दोन शब्द बोलू इच्छिते. साधारणपणे 2 ते 2.5 हजार वर्ष इतिहास असलेल्या या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखे थोर राजकारणी होऊन गेले. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत गाडगे बाबा असे अनेक महान संत होऊन गेले. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, वासुदेव बळवंत फडके, चाफेकर बंधू, अनंत कांदेरे यांसारखे थोर स्वातंत्र्यवीर होऊन गेले. पंढरपूर, तुळजापूर अशी आध्यात्मिक केंद्रे असणाऱ्या आणि होळी, गुढीपाडवा, दसरा, दिवाळी असे सण महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने साजरे केले जातात. मोदक, पुरणपोळी, मिसळपाव या आणि अशा कित्येक पदार्थांची चव महाराष्ट्राने चाखलेली आहे. लावणी, पोवाडा, भजन, भारूड, कीर्तन, तमाशा या आणि अशा रसरंगाने सजलेली आणि नटलेली ही महाराष्ट्र भूमी असून कोणत्याच कलाप्रकाराचं ह्या महाराष्ट्राला वावडं नाही. मराठी जरी महाराष्ट्राची राजभाषा जरी असली तरी प्रमाण मराठीबरोबरच कोकणी, खानदेशी, अहिराणी यांसारख्या प्रादेशिक भाषा महाराष्ट्रामध्ये बोलल्या जातात. बायकांसाठी नऊवारी साडी, लुगडे आणि पुरुषांसाठी धोतर, कुर्ता व टोपी असा महाराष्ट्राचा दिमाखदार पेहराव आहे. अशा समृद्ध संस्कृतीचा वारसदार असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझे यूट्यूब चॅनलमधले इतर व्हिडिओ बघा आणि त्यांनासुद्धा लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.